नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या महा एपिसोडच्या पार्ट 1 भागामध्ये आपण बघणार आहोत की सर्वेश्वर आतमध्ये जात असतो, मृण्मयीसुद्धा तेथेच असते. तर माया म्हणते की सर्वेश्वर, मला तुझ्याशी बोलायचे, थांब जरा. तर सर्वेश्वर थांबतो. तर मायाही सर्वेश्वरला म्हणत असते की काल जे काही झाले, मी तुला जे काही बोलले त्याबद्दल सॉरी आणि मृण्मयी तू तुझ्या घरी जायला हवे. तर मृण्मयी उठते. तर माया म्हणते की हो मृण्मयी, तू सरपोतदारांच्या घरी जायला हवे. तेव्हा मृण्मयी म्हणते की मम्मा, तू हे बोलतेस? तेव्हा माया म्हणते की हो. आणि सर्वेश्वरला म्हणत असते की काल तू मला जे काही सांगितले त्याबद्दल मी खूप विचार केला, कारण नवरा बायकोचं नातं हे खूप खूप नाजूक असते आणि ते इतकंही ताणू नये की तुटून जाईल. तेव्हा मृण्मयी म्हणते की मम्मा, मी हे नातं ताणून धरलेले नाही, तर ते कबीरने धरले आणि माझ्या कबीरकडून खूप छोट्या छोट्या असे अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षासुद्धा कबीर पूर्ण करू शकत नाही आणि हे सर्व तो मुद्दाम करतो. तेव्हा सर्वेश्वर मृण्मयीला म्हणतो, अपेक्षा छोट्या किंवा मोठ्या असा प्रश्नच नसतो, वाजवी किंवा अवाजवी असे असते. हे बघ, सॉरी हा शब्द किती छोटा आहे, पण समोरच्या माणसाची काही चूक नसताना तो त्याच्याकडून वधून घ्यायचा, आपला इगो शांत करायचा, हे तर चूक आहे. तेव्हा मृण्मयी म्हणते की बाबा, हे सर्व मी माझ्या इगोसाठी नाही तर हक्कासाठी करते. तेव्हा माया म्हणते की एक्झॅक्टली, ते लढत असताना तुम्ही एका युद्धभूमीत तर असायला हवे ना. आणि हे बघ, तू इथे तो तिथे, मग लढाई कशी लढणार तुम्ही दोघे जण? त्यामुळे तू तुझी बाजू मांडू शकते. मी उद्या सरपोतदारांना आपल्या घरी लंचसाठी बोलावते. तर ते ऐकून सर्वेश्वरला तर धक्काच बसतो. तेव्हा माया म्हणते की मृण्मयी, तू तुझी बाजू मांड, तर मी माझे मुद्दे मांडते आणि कबीरसुद्धा त्याची बाजू मांडेल. यामुळे काय होणार की सर्वांना आपली एकमेकांना बाजू मांडता येईल आणि मग त्यानंतर आपण त्यावर विचार करू आणि काय निर्णय घ्यायचा तो घेऊ शकतो. ते ऐकून सर्वेश्वर तर खुश होतो आणि प्रत्येक माणसाला आपली बाजू मांडण्याचा चान्स तर द्यायलाच हवा आणि तो त्याचा हक्कच आहे. त्यामुळे मी लगेच मधूला फोन करतो आणि तिला हे सर्व कळवतो. म्हणून सर्वेश्वर मधूला फोन लावतो. मायाचा हा दुसराच प्लॅन असतो. त्यानंतर इकडे सरपोतदारांच्या घरीसुद्धा विजया, अशोकदादा, भास्करदादा हे मृण्मयीला आणण्याचा निर्णय घेत असतात. तर विजय म्हणत असते की आत्ता जर आपण माघार घेतली तर आयुष्यभर आपल्याला माघार घ्यावी लागेल, हे तर मी मधूला म्हटलेच. तेवढ्यात ते गुंजा सर्वांसाठी चहा घेऊन येते आणि तेवढेच सर्वेश्वरचा फोन येतो. तर विजय म्हणते की मधू, स्पीकरवर टाक. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की अगं, काल मृण्मयीच्या पायाला लागल्यामुळे घाईने तिला हॉस्पिटलला घेऊन आलो आणि तसेच घरी घेऊन आलो. तिच्या पायाला खूप त्रास होत होता म्हणून आपलं बोलणंसुद्धा झाले नाही.
तर मधू विचारते की अरे दादा, मृण्मयीचं पायात बरं आहे का? तर सर्वेश्वर म्हणतो की हो. तेव्हा मायाही सर्वेश्वरला खुणावून सांगत असते. तर सर्वेश्वर म्हणतो की मधू, मला असे वाटते की उद्या तुम्ही सर्वांनी आमच्या घरी लंचला येऊ शकता का? तर इकडून अशोकदादा आणि भास्करदादा मधूला हो म्हणून सांगायला सांगतात. तर मधू हो सांगते. तर माया इकडे सर्वेश्वरला म्हणत असते की अरे कशासाठी बोलावतो त्याचे कारणसुद्धा त्यांना सांग. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की काल जरा मृण्मयी विचित्र वागली आणि त्याचा कबीरला राग आला, त्यामुळे जरा कोणाचं काही खटकले, कोणाला राग आला, त्यामुळे आपण समोरासमोर बसूयात आणि निर्णय घेऊयात, म्हणजे चर्चा करूयात. तेव्हा मधूसुद्धा तेच म्हणत असते की आम्हालासुद्धा तेच वाटते की काल मृण्मयीने सांगता तिकडे निघून गेली, कबीरलासुद्धा राग आला. माया मोहिनी आणि कबीरचे तर बोलणे झाले, परंतु ते सुद्धा तावातावाने. तेव्हा माया खुणावून सांगत असते की गुंजाला सुद्धा घेऊन यायला सांगा. तर सर्वेश्वर म्हणतो की कसे आहे की गुंजामुळे हा प्रॉब्लेम वाढला आणि झालासुद्धा, त्यामुळे तुम्ही येताने गुंजालासुद्धा घेऊन या. तर विजय खुणावून मधूला हो सांगायला सांगते. तर मधू म्हणते की ठीक आहे, आम्ही गुंजाला घेऊन येतो. तेव्हा फोन ठेवल्यानंतर सर्वेश्वर मृण्मयीला विचारतो की तुझ्या घरच्यांना नेमकं काय आवडते त्याबद्दल मेनू ठरवायला नको का, म्हणून तो मृण्मयीला आतमध्ये घेऊन जातो. तर मायाही खुश होऊन स्वतःची हसू लागते. त्यानंतर इकडे घरातील सर्वजण कबीरला आवाज देतात. कबीर बाहेर येतो, विचारतो की बाबा काय झाले? तर भास्कर दादा सांगतात की अरे सर्वेश्वर दादांचा फोन आला होता आणि त्यांनी आपल्या सर्वांना उद्या जेवणासाठी घरी बोलावले आणि आम्ही त्यांना हो म्हणून सांगितले. तर लगेच विजय म्हणते की आणि आता राग बाजूला, सर्वांनी एकत्र जेवायला जाऊया. तर गुंजासुद्धा मनात म्हणत असते की साहेबा तुम्हीसुद्धा तेच करा, समदे म्हणतात तसे मृण्मयीताईंना तुम्ही समजावून घरी घेऊन या, माझा विचार तुम्ही डोक्यातून काढून टाका. तर कबीर म्हणतो की ठीक आहे, मी कुठे नाही म्हणतो आणि जाऊयात. तर सर्वजण खुश होतात. तेव्हा गुंजा विचार करते की साहेबा इतक्या लवकर तिकडे जाण्यासाठी तयार काय झाले, यांच्या मनामध्ये दुसरेच काही नसेल ना, नाहीतर व्हायचे भलतेच. तर कबीर गुंजाकडे बघत असतो. त्यानंतर इकडे मायाही मनात म्हणत असते की welcome Sarpotdar आणि welcome Kabir, आपल्या स्वतःला एक पत्रकार म्हणून मिरवत असतो आणि घरी स्वतःच्याच बायकोला फसवतो. उद्या जर मी सर्वांसमोर एक्सपोज केलं ना, मी सुद्धा नावाची मायाप्रधान नाही. तेव्हा कबीर सुद्धा इकडे मनात विचार करतो की मी मामासमोर मृण्मयीची माफी मागण्यासाठी जाणार नाही, तर उद्या सर्वांसमोर गुंजा आणि माझ्या लग्नाचे सर्व सत्य सांगणार आणि गुंजाला तिचा हक्क देणार. खूप वाट बघितली मी, तू आणि मृण्मयीसुद्धा. उद्या माझी एक कबोली आपल्या तिघांचे आयुष्यसुद्धा बदललेली असेल. त्यानंतर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी भास्करदादा तयार होतात आणि बाहेर येतात, सर्वांना आवाज देत असतात. तर विजयसुद्धा येते आणि गुंजा तर सर्वांना चहा देत असते. तर बाबळीसुद्धा येते आणि विजयला म्हणते की खूपच छान दिसता.
तेव्हा विजयसुद्धा म्हणते की बाबळीताई तुम्ही अजून तयार का झाले नाहीत, आपल्याला तिकडे लंचसाठी जायचे. तेव्हा गुंजा लगेच बाबळीला म्हणत असते की आई तिकडे मी कपडे सुकवत घातले, जरा ते घेऊन ये. तर मधू तयार होऊन बाहेर येते. तर बाबळी म्हणते की ह्यासुद्धा तयार होऊन आल्या, मग तुम्ही कुठेतरी चाललात का? तर तेव्हा भास्कर दादा म्हणतात की हो, आम्ही आमच्या विहीनबाईकडे जेवायला जाणार आहोत, मोठा कारभार असतो तिथे. तर बाबळी विचार करते की विहीनबाई, आणि बाबळी म्हणते की मी तर इथे आहे. तर भास्कर दादा म्हणतात की आम्ही आमच्या विहीनबाईकडे चाललो, हवं तर तुम्ही येथेच थांबा, आम्ही गुंजाला घेऊन जातो. तेव्हा गुंजासुद्धा बाबळीला म्हणते की आई असे का बघतेस, अगं त्यांच्या विहीनबाई. तेव्हा बाबळीच्या लक्षात येते. तेवढ्यात गुंजा मुद्दाम पाणी सांडून देते. तर बाबळी म्हणते की अगं वेंधळी कुठली, जा कापड घेऊन ये आणि थांब तू, मीच आणते. असे बोलून ती पुन्हा विचारते की म्हणजे तुम्ही तुमच्या सुनेच्या माहेरी चालले वाटतं. तर भास्कर दादा म्हणतात की तुम्ही कशाला इतके टेन्शन घेतात, आम्ही आमच्या विहीनबाईकडे जातोय. तर मधू लगेच म्हणते की वहिनी चला, आपल्याला जाण्यासाठी उशीर होतो. तेव्हा मधू म्हणते की चला, कबीर तर बाईकवरून येईल, आपल्याला रिक्षाला जाण्यासाठी वेळ लागेल. तर जायला निघतात. तर बाबळी पुन्हा विचारते की अहो तुमच्या सुनबाई कुठे आहे? तर लगेच विजय म्हणते की बाबळीताई तुम्ही सुद्धा लवकर तयार व्हा आणि आमच्यासोबत चला, म्हणजे तुम्हाला सुद्धा सुनबाई कोण आहे ते कळेल. तेव्हा बाबळी म्हणते की अहो मी गावाकडची, मी कुठे तुमच्याबरोबर येणार, मी येथेच थांबते. तर मधू म्हणते की वहिनी अहो ते थांबतील येथे, आपल्याला जाण्यासाठी उशीर होतो. तेव्हा विजय म्हणते की मधू आपण शेजारच्या निकम वहिनी आहे ना, त्यांना यांच्यासोबत राहण्यासाठी सांगू. तर बाबळी म्हणते की अहो मी राहते एकटी, मला काही कोणी धाड भरली नाही. तर विजय बाबळीला विचारते की तुम्हाला फोन वगैरे लावता येतो का? तेव्हा भास्कर दादा म्हणतात की अगं विजय त्यांच्याकडे नंबर आहे का कुणाचे? तर गुंजा लगेच म्हणते की साहेबांचा आहे तिच्याकडे नंबर. तेव्हा गुंजाच्या जीवात जीव येतो. त्यानंतर इकडे माया ही रणजितकडे तो लॅपटॉप घेण्यासाठी आलेले असते. तर तो लॅपटॉप रणजित हा मायाच्या हातात देतो आणि त्याचा पासवर्ड सांगून माया तो लॅपटॉप उघडते. तर त्यामध्ये कबीर आणि गुंजाचे डोंगरवाडीला जे विधी झालेले असतात ते विधी बघून मायाला तर धक्काच बसतो. आणि कबीर आणि गुंजा तर रणजित म्हणतो की हो, डोंगरवाडीला असताना त्यांचे लग्न झाले आणि ते दोघे नवरा बायको आहेत. तेव्हा माया ठरवते की आता कबीर मी तुला सोडणार नाही, तू माझ्या मृण्मयीच्या आयुष्याचा खेळ चालवलास, तू एक पत्रकार असशील परंतु हा खेळ तुला खूप महागात पडणार, हा माया प्रधानचा शब्द आहे. त्यानंतर इकडे कबीर रूममध्ये असतो. तर गुंजा तिथे येते आणि दरवाजा लावू की नाही हा विचार करत असते. तर कबीर म्हणतो की गुंजा काही गरज नाही तुला सर्वांपासून लपून राहण्याची, तुला लवकरच सर्व काही समजेल. तर गुंजा म्हणते की साहेबा, मृण्मयी ताई जर घरी आल्या तर माझ्या आईपासून काही लपणार नाही, त्यामुळे तुम्ही प्लीज असे करू नका आणि काही होण्याच्या अगोदर मला आणि माझ्या आईला येथून जाऊन द्यात. तेव्हा कबीर म्हणतो की त्याची गरज नाही गुंजा, आत्तापर्यंत खूप लपवले परंतु आता नाही, आता सर्व सत्य हे सर्वांना शेवटी मी सांगणार. तर गुंजा म्हणत असते की साहेबा नको, साहेबा हे प्रेमाचे खूळ तुमच्या डोक्यामध्ये कुठून आले, असे करू नका, सर्व घरादाराला ते भोगावे लागेल आणि माझ्या प्रेमाच्या आगीत या घराची राख झालेली मला चालणार नाही. तेव्हा कबीर म्हणतो की प्रत्येक राख जाळून आगच करते असे नाही आणि तुझ्या प्रेमाच्या आगीत काही जळू शकत नाही, कारण तुझ्या प्रेमाची आग ही ऊब देणारी असेल, अंधारात प्रकाश देणारी असेल. तर कबीरने गुंजाला दोन्ही हात खांद्यावर ठेवून जवळ घेतलेले असते. तेव्हा कबीर म्हणतो की गुंजा, आता तू काही म्हटली तरी मी ऐकणार नाही. दुसऱ्या कुठल्याही मार्गाने सांगण्यापेक्षा म्हणजे कळण्यापेक्षा मी स्वतः सांगितलेले बरे राहील. तेव्हा गुंजा म्हणते की माझ्या मागे लागाल तर मृण्मयी ताईंवर अन्याय होईल. कबीर म्हणतो की तिच्याबरोबर राहिलो तर तिघांवर सुद्धा अन्याय होईल गुंजा, आणि मी तुझ्यावर आता अन्याय होऊन देणार नाही, त्यासाठी मी अख्ख्या जगाशी लढायला तयार आहे. तेव्हा गुंजा म्हणते ही लढाई नाही, लढाई असल्यावर घावसुद्धा होतात आणि रक्तसुद्धा सांडते. तर कबीर म्हणतो काही घाव हे गरजेचे असतात, त्याशिवाय अशुद्ध रक्त वाहून जात नाही. तेव्हा कबीर म्हणतो की आता माझा निर्णय झाला, तू कितीही मला अडवले तरी मी अडणार नाही. आणि तो गुंजाला आपल्या डोक्यावर हात ठेवून त्याची शपथ घ्यायला सांगतो की तू मला आता इथून पुढे अडवणार नाही. तेव्हा मात्र गुंजाला काही उत्तर देता येत नाही. त्यानंतर इकडे मृण्मयी ही तयार होऊन आपल्या रूममध्ये जेव्हा पतंग उडवण्याचा तो फोटो काढलेला असतो तो फोटो बघत असते आणि त्या मृण्मयी आणि कबीरसोबत गुंजा देते असते. तर ती काळ्या पेनने लगेच गुंजाचा चेहरा पूर्णपणे डार्क करून टाकते आणि रडत असते. तर तेथे सर्वेश्वर येतो. तर मृण्मयी लगेच तो फोटो लपवून ठेवते. सर्वेश्वर मृण्मयीला म्हणतो की अगं खरंच देवाने तुझ्या आईला सद्बुद्धी दिली. आता देवाकडे फक्त एकच प्रार्थना आहे की तिने उद्या कुठला तमाशा करू नये. तिने जरी काही तमाशा केला तर मृण्मयी तू मात्र शांत राहा, कारण कुठलाही हा निर्णय घेण्या अगोदर शांत राहणे खूप गरजेचे असते. आणि कबीरसारखा शांत, निरागस आणि स्वच्छ मनाचा नवरा मिळवण्यासाठी खरंच मृण्मयी भाग्य लागते. नशिबाने तुला तो मिळाला, त्यामुळे तू त्याला जप आणि तुमचं नातंसुद्धा जप. आणि कसं आहे की त्या गुंजाचा विषयसुद्धा तू डोक्यातून काढून टाक, कारण एखादे मन जर संशयाने भरले असले, पूर्णपणे ते दूषित झाले असेल तर त्या मनामध्ये प्रेमाला जागाच नसते. तेव्हा मात्र मृण्मयी तो फोटो रागानेही आपल्या हाताशी चुरगळत असते आणि सर्वेश्वरला म्हणते की माझ्या मनामध्ये काय आहे आणि काय नाही यापेक्षा त्या दोघांच्यामध्ये काही नाही ही अपेक्षा तुम्ही देवाकडे करा, तेच जास्त फायद्याचे ठरेल. तर सर्वजण हे सरपोतदारांच्या घरी आलेले असतात. सर्वेश्वर सर्वांसमोर म्हणत असतो की आम्हाला आमचंच भाग्य आहे की कबीरसारखा जावई आम्हाला मिळाला. तर विजया खुश होऊन म्हणते की आमचा कबीर आहेच तसा. तर आता पुढे काय होणार हे महा एपिसोडच्या पार्ट 2 भागामध्ये बघूयात. धन्यवाद.